आल्या, आल्या, जाऊ नका, आल्या, जाऊ नका. आल्या, आल्या, जाऊ नका. अरे गाई, गाई. अरे वाचवा. अरे, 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 वाचवा तू. अरे वाचवा.
चल.
अरे वाचवा. अरे वाचवा.
ए पोरा, वरडू नको. तुला Kidnap केलंय आम्ही. तुझ्या घरातल्यांचा नंबर सांग.
923.
ए, इंग्लिश मध्ये नको सांगू, मराठीत सांग. आम्हाला कोणाला इंग्लिश येत नाही.
92 ते 30, 3 वेळा 0, 3 वेळा 7.
आईला तू बारका तुला का तुला नंबर पाठाय आणि मोठा तुम्हाला माझा नंबर माहित नाही. विचारायचं.
अरे, हे आजकालची पिढी आहे, यांना बाहेरचं शाळेतलं काही याच नाही, पण मोबाईल मधलं सगळं येते, ती तुला आम्हाला पण येत नाही.
माझी इन्स्टाची आयडी आहे, देतो तुम्हाला, फॉलो करा मला.
इंस्टाच्या आयडीला फॉलो करा. इथं काय लग्न ठरवायलास? Kidnap केलंय तुला आम्ही, हे आम्हाला.
मी माझ्या बापाला बी भेटताय, तुम्हाला काय मिळू?
हा? कोणालाच भीत नाही. भीत नव्हता सोन्या डॅम्बिस. कॉमेडी फक्त 1-2 मिनिटाची करतो, बाकी सगळे डेंजर काम आहे. आता बसले ना बोंबलं. थांबा, फोन लावतो. हॅलो, सोन्या डॅम्बिस बोलतोय. तुझा तांब्या आमच्या बाब्यात आहे, म्हणजे तुझा बाब्या आमच्या ताब्यात आहे. तो जर तुला सही सलामत पाहिजे असेल तर 50 लाख रुपये घेऊन ये. <laughs>
बस झालं काम.
हे झाले. हे बा, आता पैसे घेऊन येईल 50 लाख रुपये. तुम्ही फक्त पोलिसांपासून सावध राहा.
होय होय. अहो बॉस, पण त्याचा बाप पैसे कुठे येणार आहे?
का, तो काय बारक पोरगा आहे बे? एका पोराचा बाय नव का?
अहो तुम्ही अड्ड्याकडे सांगितलं.
होय, अड्डा सांगायला राहिलाय ना. थांबा, थांबा, फोन करतो. हॅलो, सोन्या डॅम्बिस बोलतोय. अरे, तुला अड्डा सांगायला राहिला. भूताच्या माळावर एक घर आहे, तिथंच ये 50 लाख रुपये घेऊन.
थांबाय.
काय?
50 लाख तू मला दे.
अरे, मी का पैसे देऊ?
कारण माझं पोरग तुझ्यापाशी आहे.
हा, मग जेव्हा तू तुझं पोरग घेऊन जाणार तेव्हा तू मला पैसे देणार.
तू म्हटलास मी जेव्हा पोराला घेऊन जाणार तेव्हा तुला पैसे देणार.
हा.
मग जेव्हा तू मला पोराला नेऊन गेलास तेव्हा मला पैसे का नाही दिले?
अरे, मी का पैसे देऊ?
अरे खोया, माझं पोरग घेऊन गेलास ना तू, नाही आलं डोक्यात?
नाही आलं.
तू पैसे कशाला मागतोयस?
पोराच.
पोरग कुणाचं आहे?
तुझ.
मग पैसे कोणाला मिळणार?
तुला.
आला आता डोक्यात?
ए नाही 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 नाही, असं कुठं असतं वे? मला पोराच्या बदल्यात पैसे पाहिजे.
म्हणजे ज्याच्याकडे पोरगा आहे तोच पैसे देणार ना?
हा.
पोरग कुणापाशी आहे?
माझ्यापाशी.
मग द्या पैसे.
ए नाही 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 नाही, मी किडनॅपर आहे, मला पैसे मिळणार.
हा, पण केव्हा?
केव्हा?
जेव्हा तुझं पोरग Kidnap होणार.
हा, आता आलं डोक्यात माझ्या.
हो, झालं काम.
हा, झालं झालं, याला सोडा.
सोड.
हा, सोड सोड.
बॉस, मिळालं का पैसे?
मिळालं.
मिळालं.
अरे म्हणजे आपण पोरग कोणाचं Kidnap केलं, पैसे कोणाला मिळणार?
जमीनदार.
आपल्याला.
आपल्याला.
आपल्याला नाही रे, जमीनदाराचं पोरग मग त्याच्या बापाला पैसे मिळणार.
मग कोणाला?
जेव्हा माझं पोरग Kidnap होणार तेव्हा मला पैसे मिळणार.
ए बॉस, खुळे झालाय काय? तुमचं पोरग Kidnap झालं, तुम्हाला पोरग कुठं आहे?
होईल हो.
जमीनदाराचं पोरग Kidnap केलं तो आपल्याला पैसे देणार होता.
आणि पैसे दिले नसते त्या पोराला पण हार मारणार तू.
काय हायस?
काय बॉस, सप्पे गंडवलंय त्याने तुम्हाला.
मग काय तर.
चला, मला गंडवला दे ना, त्याला धावतोच. लय मोठा खवेस मी आहे सोन्या डॅम्बेस, काय चीज आहे ती.
चलो.
चला. हवालदार, या झाडाला फोटो चिटकवा.
कुख्यात गुंड फरार.
भाई, ह्यो लय मोठा गुंड आहे, त्याच्याकडे कोट्यानं पैसा आहे.
काय सांगतोस?
होय.
पण ह्याचं नाव काय?
त्याचं नाव मला पण माहित नाही.
मग चला.
बस.
काय रे?
मी असं ऐकलंय की ह्यो भूताच्या माळावर राहतोय, तिथून त्याचा सगळा पैसा आहे.
खरंच होय?
होय.
चला आपण जाऊन तो पैसा लुटू.
चला चला चला.
ना मुंबई वालो की ना दिल्ली वालो की, पिंकी फक्त पैसे वालो की. आणि पैसेवान मी आहे आणि तू पिंकी नाही मारतो माझ्या. ए छोटा चेतन, त्याला घेऊन जा, ठार मार त्याला, परत दिसू नये कुठे तो.
बॉस, आपण लपत काढू.
अरे आपण किडनॅपर आहे.
बस, ह्यो काय त्या अड्डा, इथे जाय खोलीवर पैसा 100 कोटी रुपये.
100 कोटी रुपये. चला चला जाऊन लुटे.
ए, अरे कोण आहे तुम्ही? माझ्या आठव काय करताय?
ए गपगारे, सगळा पैसा आम्हाला दे, नाही मरशील.
<laughs> पैसे आमचं चोराला दातच का करला?
कुणाच्या?
अरे तुझ्या का माझ्या घरात जेवाय तूस?
काय केलं जेवाय?
बिर्याणी केली या.
चल मग येतो.
अरे पण हाडकं राहिल्यात ते आता मी कुत्र्याला टाकणार होतो.
रसा वगैरे काय शिल्लक नाही होय?
नाही नाही, ते पण टाकणार कुत्रा काय येणार तू त्याला.
ए ह्यो चेष्टाचा विषय नाही, गपगारी सगळं पैसे आम्हाला दे, नाही मरशील फुकट.
अरे तू काय नवीनच काय गावात? मला ओळखत नाहीस आणि माझ्या आठव याची हिंमतच झाली तुझी.
थांब रे, फोन आलाय माझा, 2 मिनिट.
चाल.
हॅलो, कधी, कुठे, केव्हा गेली?
अहो बाई, काय झालं?
अरे बायको माझी पळून गेली शेजारच्या संघानं.
बाय, तुमचं लगीन कुठं झालंय बायको असायला?
होय, माझं लगीन झालं. ए ठेव ठेव, रॉंग नंबर आहे. ए हसू नकोस, तुझी गेली पळून मग कळल तुला.
ए, बॉसचं पण लग्न झालेलं नाही.
हे ते विषय सोड, गपगारी पैसे सगळं आम्हाला दे.
<laughs> तू खरंच नवीन आहेस गावात, तुला माहित नाही गंग्या gangya sand. पैसे पाहिजे असले तर माया संग भांड. हे अटॅक.
अरे बाबा, त्याच्यावर भांड की माझ्यावर कशाला भांडालायस? मी त्या बारक्यावर भांडतो.
आपण मगाच्या भांडणं करतोय, तू कोण आहेस?
ए सांग रे नाव.
काळूराम.
काही त्या तुझं नाही, माझं नाव सांग.
sonya dambis. सोन्या डॅम्बिस.
सोने डेंबिस.
gangya sand, gangya sand, शेवटी सापडलास का नाही? You are under arrest. हवालदार, अटक करा.
उठ, उठ, उठ.
आता प्रमोशन माझं नक्की.
अ साहेब, आम्ही जाऊ का? आमचं काय नाही.
कोण आहेस तू?
येऊ सोन्या डॅम्बिस.
sonya dambis, आता तू गावलास, माझं डबल प्रमोशन.
हे, दोनच पोलीस आहेत, आपण आहे 6 जण, चला पळून जाऊया.
हा, ते बघितलंस काय?
ओ ओ साहेब, ओ साहेब, साहेब, साहेब.
डायरेक्ट गोळी.